नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख.
नमस्कार.
हो. आणि आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत अविनाश सप्रे सर आणि त्यांनी पुस्तक लिहिलंय स्वातंत्र्योत्तर मराठी कादंबरी प्रवृत्ती, प्रेरणा आणि प्रवाह. तर या पुस्तकाबद्दल आपण सरांशी या मुलाखतीत बोलणार आहोत. तर सर, पहिले तर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झाला. आणि सरांचा मी थोडक्यात परिचय देतो. सर इंग्लिशचे निवृत्त प्राध्यापक आहेत आणि सर साहित्य अकादमीचे पाच वर्ष सदस्य होते. सध्या महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य सर आहेत आणि महाराष्ट्रातील जवळपास सर्व वाङ्मय नियतकालिकातून सरांचे सम समीक्षा लेखन प्रसिद्ध होत आलेले आहे आणि जवळपास चाळीस संदर्भ ग्रंथातून सरांचे लेखन प्रसिद्ध झाले आहे. सरांनी अनेक विद्यापीठीय आणि राष्ट्रीय पातळीवरील अनेक चर्चासत्रात मागच्या चाळीस वर्षात निमंत्रित म्हणून सहभाग घेतलेला आहे आणि महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे समग्र साहित्य प्रकाशित करण्याच्या प्रकल्पामध्ये जे पन्नास खंड प्रकाशित झाले त्यामधल्या खंड सहा आणि सात यामध्ये महाराजांचे इंग्लिश भाषणांचे संकलन आणि संपादन सरांनी केले आहे. आणि साहित्य अकादमीतर्फे इंग्लिशमध्ये सर्व भारतीय भाषेतील साहित्यावर जो ग्रंथ प्रकाशित होणार आहे त्यात सरांनी मराठी साहित्यावर लेखन केले आहे. सरांच्या या पुस्तकाबद्दल म्हणजे स्वातंत्र्योत्तर मराठी कादंबरी प्रवृत्ती, प्रेरणा आणि प्रवाह या पुस्तकाबद्दल मी थोडक्यात सांगतो. हे पुस्तक दोन हजार चोवीस साली प्रकाशित झाले आहे. या पुस्तकात सरांनी स्वातंत्र्योत्तर काळातील सात दशकात म्हणजेच जवळपास एकोणीसशे सत्तेचाळीस पासून दोन हजार वीस पर्यंत प्रकाशित झालेल्या मराठी कादंबऱ्यांवर खूप अभ्यासपूर्ण आणि चिकित्सक पद्धतीने लेखन केले आहे. त्याबद्दल बोलू आपण मुलाखतीत. तर सरांनी पुस्तकात काय काय लिहिले आहे आणि कुठली मते मांडली आहे त्याबद्दल आपण मुलाखतीत बोलू. तर सर, मुलाखतीची सुरुवात आपण अशीच करू की तुमच्या साहित्य वाचनाची सुरुवात कशी झाली आणि कादंबरी या साहित्य प्रकाराच्या वाचनाकडे तुम्ही कसे वळला, म्हणजे पुस्तक कादंबरीवर आहे म्हणून.
म्हणजे तसं माझं सुरुवातीचं जे वाचन होतं, हं, म्हणजे महाविद्यालयात जाण्याच्या अगोदरचं, ते तसं स्फुट स्वरूपाचंच होतं. म्हणजे त्याला काही अशी एक दिशा होती किंवा निश्चित होतं असं नाही. पण ज्या वेळेला मी इंग्रजी हा विषय घेऊन महाविद्यालयामध्ये बी ए एम ए केलं, हं, त्यावेळेला माझ्या वाचनाला एक नेमकी दिशा आली आणि शिस्त आली. आणखीन त्यातून मग माझं जे वाचन आहे ते इंग्रजी कादंबऱ्यांच्यावर, म्हणजे युरोपियन कादंबऱ्यांच्यावर त्याने होऊ लागलं. आणि त्यामुळे मग मी हळूहळू हळू एकूण साहित्याबद्दल, साहित्यातील वेगवेगळ्या जे प्रकार आहेत त्यांच्याबद्दल जसं वाचू लागलो, त्याचप्रमाणे प्रामुख्यानं कादंबरीबद्दल वाचू लागलो. आणि मग पुढे असं झालं की मी जेव्हा प्राध्यापक झालो आणि मला मी जेव्हा पदवीपूर्व आणि पदव्युत्तर वर्गांना शिकवू लागलो, तर त्यामध्ये विशेषतः सर्व इंग्रजी वाङ्मय, भाषा आणि वाङ्मयाबद्दल शिकवत होतोच, पण ते शिकवता शिकवता मला जे वाच मी जे वाचू लागलो, त्या निमित्तानं जे संदर्भ वाचू लागलो, अनेक पुस्तकं वाचू लागलो, तर त्यातून विशेष करून कादंबरीकडे माझा ओढा जास्त जाऊ लागला. आणि मग एकूण संबंध इंग्रजी वाङ्मयाच्या वाचनामध्ये कादंबरी वाचनावर माझा जास्त भर गेला. आणि त्यानंतर मग मला त्या निमित्तानं एकूण कादंबरी हा वाङ्मय प्रकाराचा जो आवाका आहे तो मला अतिशय मोठा आवाका जाणवू लागला, दिसू लागला. आणि पुढे जेव्हा मी मराठीमध्ये काही समीक्षा लेखन करतो ते त्यावेळेला मराठीतल्या कादंबऱ्या माझ्यासमोर होत्या आणि त्या वाचता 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 मग त्यांची समीक्षा करण्यासाठी मला या माझ्या वाचनाचा मोठा फायदा झाला. एका अर्थाने हे तौलनिक वाचन होतं असं म्हटलं तरी चालेल. त्याचं तुम्हाला या पुस्तकामध्ये सुद्धा दिसेल की वेळोवेळी मी काही अवतरणं दिलेली आहेत इंग्रजी वाङ्मयातली, इतरातली किंवा इंग्रजी समीक्षकांची, अन्य समीक्षकांची. तर त्याचं कारणच असं आहे की मराठी कादंबरी जी आहे स्वातंत्र्योत्तर काळातली, तिचा विचार करत असताना मला असं वाटलं की हे जी ही जी पार्श्वभूमी माझी आहे वाचनाची, तिचा उपयोग माझ्या वाचनाला निश्चित झाला. त्यामुळे कादंबरीचं वाचन, कादंबरीचा आवाका, कादंबरीचं सामर्थ्य, त्यातलं सौंदर्य, हे सगळं आणि त्यात वेळोवेळी होत गेलेले जे बदल आहेत ते मला जोखता आले, बघता आले आणि त्यावर मी लिहू लागलो. त्यामुळे या पुस्तकामध्ये तुम्हाला असं दिसेल की मी स्वातंत्र्योत्तर काळातील पहिला जो दीर्घ लेख आहे त्यामध्ये एकूणच तो मराठी कादंबरीचा स्वातंत्र्योत्तर काळातील जो जो आढावा आहे तो नुसता आढावा म्हणजे पुस्तक आणि त्यांची माहिती असा नाहीये, तर त्यामधल्या कोणत्या प्रवृत्ती, कोणत्या प्रेरणा, त्यामधून कोणते प्रवाह निर्माण झाले, ते किती कितपत सामर्थ्यवान होते, कितपत त्यांच्या मर्यादा होत्या, हा यातला जो पहिला लेख आहे तो त्याचा बेस आहे, म्हणजे तो मूळ आहे त्याचा. आणि मग त्याला अनुषंगून मग पुढे अनेक इश्यूज मला वाचत असताना, म्हणजे ते जे पाश्चात्य वाङ्मयाचं वाचन आहे त्या वाचनाच्या पार्श्वभूमीवर मराठीमध्ये वाचत असताना, मराठी कादंबरी वाचत असताना मग मला असे म्हणजे मला स्वतःला जे प्रश्न पडू लागले, हा की लोकप्रिय कादंबरी म्हणजे काय, अभिरुची म्हणजे काय, प्रयोगशील कादंबरी म्हणजे काय, अनुवादातनं येणाऱ्या कादंबऱ्यांचं काय आहे, तर हे सगळे प्रश्न खरं तर मरा एक वाचक म्हणून मला स्वतःला पडत होते आणि त्यांचा शोध मी घेत गेलो. आणि तो शोध घेता घेता माझ्याकडून हे वेगवेगळ्या विषयावरचं कादंबरीशी संबंधित असलेलं लेखन होत गेलं. आणि म्हणून हे सगळं लेखन हे एका अर्थानं माझ्या शोध प्रक्रियेचा भाग आहे तुम्ही म्हणेन. मला पडलेले जे प्रश्न आहेत एक वाचक म्हणून, एक समीक्षक म्हणून, त्याचा शोध हे या ह्याच्यातून मी घेण्याचा प्रयत्न केला. आणि या कादंब या पुस्तकात जेवढे आलेत लेख ते तर आहेतच, पण त्याच्यापेक्षा खूप मी अन्य अनेक कादंबऱ्यांच्यावर बोललेलो आहे जे यात आलेले नाहीत, कारण ते बोललो होतो मी.
प्रकाशन समारंभाच्या निमित्तानं, त्यांच्यावरच्या चर्चांच्या निमित्तानं, ते कितीतरी कादंबऱ्या आहेत की ज्यांच्यावर ज्यांच्यावरचे लेख यात नाहीत पण मी बोललोय. पण सातत्यानं कादंबरी हा माझा अतिशय आवडीचा, अत्यंत पुन्हा पुन्हा तिकडे वळावं अशा तऱ्हेचा वाङ्मय प्रकार राहिलेला आहे आणि तो त्यात आपण शक्यतो अद्ययावत असावा असा माझा प्रयत्न राहिलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये अगदी मुक्तिबोधांच्या पासून जरी घेतलं ते अगदी प्रवीण बांदेकर पर्यंतचे सगळ्या लेखकांच्यावर कसे लिहितायत याचा शोध मी घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कुठल्या एका टप्प्यावर थांबून न राहता कादंबरी हा वाङ्मय प्रकार जितका प्रवाही आहे, अतिशय लवचिक, अतिशय प्रवाही, अतिशय खुला आणि मुख्य म्हणजे अतिशय आधुनिक असा आहे. तर हा जो खुलेपणा आहे आणि त्याचा हा जो प्रवास आहे जो मराठीमध्ये बऱ्या वाईट प्रमाणात होत राहिलेला आहे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये, त्याचा वेध घेणं असा माझा सतत प्रयत्न.
सर, म्हणजे कादंबरीची व्याख्या सांगू शकाल का? आणि कादंबरी ही कथा आणि दीर्घकथा यांपेक्षा कशा प्रकारे वेगळी असते याबद्दलही सांगू शकाल का? म्हणजे तुम्ही पुस्तकात असे म्हटले आहे की <clears throat> कादंबरी या प्रकाराचे कथा या प्रकाराचे निव्वळ दीर्घ रूप म्हणजे कादंबरी नव्हे.
नव्हे.
आणि तुम्ही पुस्तकात असे एक म्हटले इकडे आणि की बहुकेंद्रित्व हे कादंबरीचे वैशिष्ट्य आहे, तर याबद्दल सांगू शकाल का? आणि जमले तर या संदर्भात काही उदाहरणे देऊ शकाल का?
म्हणजे मी आता जे आता बोलता बोलता जे म्हणालो की कादंबरी हा वाङ्मय प्रकार अन्य कुठल्याही वाङ्मय प्रकारापेक्षा लवचिक आहे, हा विकसनशील आहे आणि खुला आहे. त्यामुळे कादंबरीची व्याख्या एका टप्प्यावरच्या कादंबरीबद्दल तुम्ही बोलायला लागला तर ती व्याख्या मोडून पुढच्या टप्प्यावर कादंबरी वेगळीच निर्माण झालेली आपल्याला, त्याच्या पुढच्या टप्प्यावरती सतत वेगळी, म्हणजे सातत्यानं तिच्यामध्ये एक नवीनपणा, एक वेगळेपणा असा येत राहिलेला आहे. त्यामुळं एकच एक कादंबरीची व्याख्या करता येणार. पण इंग्रजीतला जर शब्द वापरून सांगितलं तर ती एक फिक्शन आहे. आता वास्तवाचं फिक्शन मध्ये कलात्मक रूपांतरण दीर्घ अवकाशामध्ये केलेलं म्हणजे कादंबरी आहे असं आपण म्हणू शकतो. एक त्यातला वैशिष्ट्य असायला की तिचा अवकाश हा दीर्घ आहे आणि ते फिक्शन आहे. आपला गैरसमज असा असतो की कादंबरी म्हणजे काय, नुसतं समोर जे दिसलं वाचलं ते जसंच्या तसं येतं असं होत नाही, तर त्याचं रूपांतरण होत असतं. म्हणून वास्तवाचं दीर्घ रूपात कलांत कलात्मक रूपांतरण फिक्शनमध्ये झालेलं म्हणजे कादंबरी आहे असं आपण म्हणू. तर या तऱ्हेनं एक ज्याला टेंटेटिव्ह आणखीन व्यापक बाळबोध सुद्धा म्हणता येईल अशी व्याख्या आहे. पण कादंबरीचं मोठेपण असं आहे की तुमच्या प्रत्येक ठरवलेल्या व्याख्येला ते मोडत पुढे गेलेलं आहे आणि नवीन व्याख्या करायला तुम्हाला प्रवृत्त करत राहिले. हे इतर कुठल्याही वाङ्मय प्रकारापेक्षा ते महत्वाचं.
म्हणजे
आता या तऱ्हेनं जर काही उदाहरणं घ्यायची झाली आपल्याला, जर यातही आहेत ती उदाहरणं जर घ्यायची झाली तर मराठीमध्ये हरिभाऊ आपट्यांच्या काळात जी कादंबरी झाली, मग वामन मल्हार, मग श्रीधर व्यंकटेश केतकर, नंतर मग तुम्हाला माडखोलकर, खांडेकर, फडके, या सगळ्यांनी मराठी कादंबरी ज्या तऱ्हेनं लिहिली, नेमाडेंनी ज्या वेळेला कोसला लिहिली त्यावेळेला तुम्हाला असं दिसेल की तोपर्यंत ज्या कादंबरीचा जो प्रकार होता तो त्यांनी मोडीतच काढला आणि एक वेगळ्या प्रकारची कादंबरी ही तुम्हाला तिथून सुरू झालेली. त्यामुळे तोपर्यंत अगदी ज्या तऱ्हेच्या मध्यवर्ती प्रवाहातली जी मराठी कादंबरी होती त्या कादंबरीनं जे एक प्रस्थापित व्यवस्था निर्माण केलेली, प्रवाह निर्माण केलेला होता, तो अजूनही आहे. तशा प्रकारच्या कादंबऱ्या लोक लिहितात, नाही असं नाही. पण नेमाडेंनी जेव्हा कोसला, त्यामुळे तुम्हाला असं दिसेल की नेमाडेंनी कोसला लिहिली त्यावेळेला अनेक प्रतिष्ठित समीक्षक म्हणायला लागले ही कादंबरीच नव्हे, कारण त्यांची कादंबरीची जी व्याख्या होती किंवा त्यांना कादंबरी जी कळलेली होती त्याच्यापेक्षा संपूर्णपणे वेगळं असं एक लेखन त्यांनी केलं. आणि त्यातलं मग जीवन दर्शन असेल, तर ती भाषा शैली असेल, त्याचं रूपबंध असेल, हा इतका नवा होता की अगोदरच्या कादंबरीच्या प्रकाराला मोडीत काढून त्यांनी पुढची आणि ते अशा तऱ्हेनं कोसलासारखी कादंबरी ही आपणाला दिसते की जिने एक वेगळं वळण घेतलं आणि मराठीला, मराठी कादंबरीला ते वेगळं वळण. तर तिथून तुम्हाला टप्प्याटप्प्यावर मराठीमधल्या चांगल्या कादंबरी की ज्यांचा उल्लेख आपण अशासाठी करूया की ज्यांनी असं काही वेगळं वळण देण्यात, पण नेमाड्यांनी ज्या तऱ्हेची कादंबरी कोसला लिहिली, नंतर ते जे बिडार, जरीला यासारख्या कादंबऱ्या लिहिल्या त्या मागं टाकून, आणि नेमाड्यांनी स्वतः कोसल्याचं अनुकरण पुढं आपल्या कादंबऱ्यात केलं नाही, स्वतःला डिसोन केलं या तीन कादंबऱ्यामध्ये आणि एक वेगळा फॉर्म त्यांनी वास्तववादी कादंबऱ्यांचा निवडला. त्या तीन कादंबऱ्या झाल्यानंतर पुढच्या टप्प्यावर ज्या वेळेला त्यांनी हिंदू लिहिली तेव्हा या तीन कादंबऱ्यांचं अनुकरण केलं नाही, त्यापेक्षा एक वेगळा फॉर्म त्यांनी निवडला. त्यामुळे सतत एक लेखक म्हणून नेमाडे हे कोसलापासून हिंदूपर्यंत गेले, त्यामुळे त्यांना मी सतत फॉलो करत गेलो. पण आपल्याला असं दिसेल की नेमाड्यांनी जसं लिहिलं तसंच सगळ्यांनी लिहिलं असं झालेलं नाही. श्याम मनोहरनी ज्या कादंबऱ्या लिहिल्या त्या याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारच्या होत्या आणि त्याही अतिशय ओरिजिनल मूलभूत तुम्हाला इन्साइट्स देणाऱ्या. विलास सारंगांची वेगळी कादंबरी. अशा तऱ्हेने मला असं दिसेल की या काळामध्ये नेमाडे हे मोठे लेखक राहिलेच आहेत, पण अन्य सुद्धा लेखक आहेत. ते अगदी नेमाड्यांच्या पासून ते तुम्हाला रंगनाथ पठारे, राजन गवस, त्यापासून ते प्रवीण बांदेकर, त्या सगळ्यांनी नवीन नवीन प्रकारच्या कादंबरी लिहिलेल्या आपल्याला दिसतात. आणि त्यामुळे मराठीमध्ये एक वैविध्य ज्याला म्हणता येईल, प्रयोगशीलतेचं आहे, आशयाचं आहे आणि जीवन दर्शनाचं सुद्धा. ते एक आणि एक आता एकदा नेमाड्यांनी लिहिलंय तसंच आता सगळे लिहित राहिले असं झालेलं नाही. नेमाड्यांना नाकारून वेगळ्या प्रकारानं लिहिणारे मनोहरां श्याम मनोहरांसारखे कादंबरीकार त्यांचेच समकालीन. हम्म त्यांच्या नंतरच्या टप्प्यावरचे पुढे गेलो तर आपणाला अं आणखीन नवीन नवीन कादंबरीकार लिहिताना दिसतात. त्यामुळे असे काही उल्लेख आपणाला घेता येतील की ज्यांनी स्वातंत्र्योत्तर मराठी कादंबरी ही अधिक समृद्ध करण्याचा प्रयत्न केला.
सर, म्हणजे दीर्घकथा आणि कादंबरी यांमध्ये कसा आपण भेद करू शकू?
हा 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 आता हा हा ते मी ते म्हटलं. आता कादंबरी ची जी वैशिष्ट्य आहेत ती जर लक्षात घेतली तर कादंबरी ही इतर ह्याच्यापेक्षा कशी वेगळी आहे असं आपण सांगू शकतो. कथा ही साधारणतः एककेंद्रीय असते आपण, हं तिच्यात भर घालून केलेली कथा म्हणजे दीर्घकथा नव्हे, तर दीर्घकथेचा स्वतःचा एक रूपबंध आहे, तो कथेपेक्षा जास्त व्यापक अशा अवकाश व्यापणार आहे. पण दीर्घकथेत आणखीन भर घालून केलं केली म्हणजे कादंबरी होते असंही नाही. तर कादंबरीमध्ये कादंबरीला स्वतःचा असा एक वेगळा वाङ्मयीन आकार आहे. हम्म आणि त्यामधली जर वैशिष्ट्य लक्षात घेतली तर त्यातलं एक वैशिष्ट्य आपण जसं म्हटलं की ती बहुकेंद्रीय आहे. हम्म हे हे एक वैशिष्ट्य आहे. दुसरं आपण असं म्हणू शकतो की तिच्यामध्ये अनेक आवाजांचा आपण अनेक आवाजी आहे. हं आवाज ऐकू येतात, त्यातून अनेक आवाज ऐकू आले पाहिजेत. म्हणजे चांगल्या कादंबरीमधून अनेक आवाज ऐकू येतात. चांगली कादंबरी हं अनेक आवाज म्हणजे म्हणजे आपण एखादी कादंबरी जर वाचली तर एक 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 सूर लागलेला दिसतो आपण, म्हणजे त्या सबंध कादंबरीवर एक एक सूर असलेला आपणाला दिसतो.
म्हणजे म्हणजे कसं अनेक आवाज अनेक आवाज म्हणजे
जी मोठी कादंबरी आहे ती वाचायला लागलात की तुम्हाला असं दिसतं की असा एक प्रकारचा सूर आहे, त्याला क्रॉस जाणारा तशा एक प्रकारची व्यक्तिरेखा एक सूर आहे. असं अनेक प्रकारानं ते त्यातले आवाज म्हणजे त्यातल्या ज्या व्यक्तिरेखा आहेत, त्यातल्या ज्या घटना आहेत, त्यातले जे प्रसंग आहेत, त्यातून जे तुमच्या समोर येत असत ते एकसुरी असत नाही. एका बाजूनं नेणार म्हणजे तुम्हाला ते सोपं असतंय का, ते वाचत गेलात की तुम्हाला तो जो लेखक आहे त्याचं बोट धरूनच तुम्ही पुढे पुढे जाऊ लागाल. पण कादंबरी चांगल्या कादंबरीचं वैशिष्ट्य म्हणजे तिच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे आवाज ऐकू येतात. आवाज म्हणजे अशा अर्थानं वेगवेगळे दृष्टिकोन आहे, जगाकडे बघण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन आहेत, त्या वेगवेगळ्या जीवन पद्धती आहे, वेगवेगळ्या आयुष्याला आलेले आकार आहे, त्याप्रमाणे माणसं स्वतःबद्दल इतरांच्या बद्दल जे बोलत असतात हे ह्याचा ह्याचे त्यांना संबंध गजबजणं ज्याला म्हणतात. कादंबरी अशी गजबजून गेलेली असते त्या अनेक आवाज.
त्यामुळे ते तिचं एक मोठं वैशिष्ट्य आपल्याला की ती अशी बहुकेंद्री, म्हणजे तुम्ही एकच एक सेंट्रल केंद्र आहे त्याला आणि त्याच्या भोवती भोवती ती कादंबरी विस्तारत गेली असं होतं. केंद्र एक असेल तर ते सोडून पुन्हा दुसऱ्या केंद्राकडे ते, तिथून पुन्हा एक वेगळा विस्तार होतो, ते सोडून तुम्ही तिसऱ्या केंद्राकडे गेला. हे मी कुणाबद्दल बोलतोय? चांगल्या कादंबरीकारांची. त्या कादंबऱ्यामध्ये आता एकसुरी कादंबऱ्यांची संख्या जास्त आहे मराठीमध्ये आणि जगातलं एकसुरी कादंबरी म्हणजे एक सरळ रेषीय तुम्हाला ती कादंबरी जाताना दिसते. पण अशा कादंबऱ्या ह्या अशा चक्र वक्राकार असतात, म्हणजे ती तुम्हाला एका केंद्रामध्ये फिरवते, मग दुसऱ्या केंद्राकडे घेऊन जाते, मग तिसऱ्या केंद्राकडे घेऊन, आणि अशा बहुकेंद्रित्वातनं जे काही तयार होत तो तिचा फॉर्म असतो, तो त्यामुळे एकसुरी राहतो. त्याच्यामधली जी पात्र आहेत, प्रसंग आहेत, घटना आहे, घडामोडी आहे, या सगळ्या हे इतक्या विविध प्रकाराने येत असतात. तो नुसता लेखकाचा आवाज नसतो. बहुतेक कादंबऱ्यांचे काय होतं, लेखकाचा आवाज म्हणजे कादंबरीतला आवाज असं आपणाला वाटतं. लेखकाचा आवाज हा बाजूलाच आहे, वेगळाच आहे. कादंबरीतली जी पात्र असतात, कादंबरीतले त्यांचे स्वतः स्वतःचे म्हणून जे दृष्टिकोन आहे, त्यांचे स्वतः स्वतःच म्हणून ज्या भूमिका आहे ते ते मांडत असतात. क्रॉस त्यांचे एकमेकाशी ऍक्शन्स अँड रिॲक्शन्स होतात. त्यामुळे अनेक आवाजी अशा तऱ्हेचं बाबतींचा असू शकतो. कादंबरी ही आधुनिक कादंबरी आणि श्रेष्ठ कादंबरी तुम्ही कुठलीही जरी घेतली तरी त्यामध्ये ज्या होणाऱ्या चर्चा आहेत, त्यामध्ये ज्या चर्चा होत असतात माणसा माणसामध्ये संघा, त्याच्यातून तुम्हाला असं वाटतं की एक आणि एक प्रकारचा नाही, ते अनेक अंगानं जाणार. अशा अर्थानं कादंबरी. तिसरी कादंबरीचं जे वैशिष्ट्य आहे की मी जे आधीच सुरुवातीला सांगितलं की ती अत्यंत आधुनिक आहे. किंबहुना कादंबरीचा जन्मच आपणाला असं दिसेल की आधुनिकतेतून झालेला आहे. भांडवलशाही बरोबर झाला ते. म्हणजे कविता जर काव्य जर घेतलं, नाटक जर घेतलं तर त्याला एक फार प्राचीन अशी परंपरा भारतीय साहित्यातही आहे, पाश्चात्य साहित्यातही. पण कादंबरीचा इतिहास काढायला गेलो तर आपणाला दीड दोनशे वर्षाचाच इतिहास, साधारण अठराव्या शतकापासून ते आजपर्यंत तो इतिहास आहे. त्यामुळे सर्वात तरुण असून, सर्वात आधुनिक असून आणि सर्वात आधुनिक असल्यामुळं त्यामध्ये एक आधुनिकता आहे, ती एक आणखीन त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि जीवनाकडं बघण्याचे त्यामध्ये इतके नानाविध दृष्टिकोन त्याच्यातून व्यक्त होताना दिसतात. ते ते त्या कादंबरीचं वैशिष्ट्य आहे तर दीर्घकथेपेक्षा, कथेपेक्षा. आणि हे अर्थात प्रत्येक वेळेला मी म्हणतोय की हे लिहिलेल्या प्रत्येक कादंबरीतनं दिसत नाही. खूपशा कादंबऱ्या एकसुरी असतात, खूपशा कादंबऱ्या एक काय प्रेमकथा आहे तर ते काय झालं, कसं झालं, काय झालं वगैरे शेवटाला जाते का.
हं, पण इथे अनप्रेडिक्टेबल म्हणजे याला अनपेक्षित अशा अनेक धक्के बसत. कादंबरीकार हा तुम्हाला ना अनेक धक्के देत असतो टप्प्याटप्प्यावर, आणि एक प्रकारचं तुमचं तुम्हाला असं फिरवून आणत असतो. मी असं म्हटलं की त्यातला जो निवेदक आहे ना तो तुम्हाला कादंबरीत फिरवून आणतो सगळी, इकडून तिकडे, तिकडून इकडे. वाचकाला त्याच्यामध्ये गुंतल्याशिवाय पर्यायच राहत नाही. तो वाचक वाचत गेला आहे, सुरुवात केली आणि शेवटाला गेला असं होत नाही. तो वाचायला लागतो आणि वाचता वाचता त्याला एकदम एक असं काहीतरी वेगळं वळण लागले, पुन्हा मागे वळून त्याला बघावं. एक कादंबरी आहे, गॉन डे, कादंबरीचं नाव सांगतो, तर ती फार इंटरेस्टिंग अशी गॉन गर्ल.
बरोबर.
गंमत अशी आहे की तो जो कादंबरीचा निवेदक आहे ना, तो एक सरळ निवेदन करत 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 तुम्हाला पुढे घेऊन, हा, आणि एका टप्प्यावर आल्यावर त्यातला जो निवेदक आहे तो काय सांगतो तुम्हाला वाचकाला की आत्तापर्यंत मी तुम्हाला सगळं सांगितलं आणि ते सगळं खोटं आहे. हम्म म्हणजे वाचकाला पुन्हा वाटतं की अरे जे मी विश्वास म्हणजे जे मी ऐकत आलो त्या कादंबरीतनं, जे मला तो सांगत आलाय तो तोच म्हणतोय की मी हे आतापर्यंत तुम्हाला जे सांगितलंय ते सगळं वेगळंच, मी खोटंच आहे आणि त्याच्यापेक्षा वेगळंच काहीतरी घडलं. म्हणजे मग तुम्ही काय करायला लागता की ते सगळं बाजूला ठेवून पुन्हा नव्यानं त्या कादंबरीत. आता हे जे सगळं आहे, आलं ना लक्षात मुद्दा काय हं? की एक स ती जर नुसती सरळ रेषी असती तर त्याला एक स्टार्ट असायचा, त्याला एक एंड असायचा, सुरुवात शेवट, असं कधी घडत नाही. तर हे अतिशय चांगले हा एक प्रयोग जो आहे ना त्याच्यावर सिनेमाही निघाले. हं? आणि तो असाच आहे, तो निवेदक तुम्हाला एका टप्प्यावर म्हणतो की एक मी सांगितलं म्हणजे वाचक त्याच्यावर विश्वास ठेवून ते सगळं वाचत गेलेलं असतं. आणि तिथं गेल्यावर तो असं म्हणतो की मी हे सांगितलं ते खरंच नाहीये, त्यामुळे मग तुम्हाला त्याला सोडून द्यावं लागतं, दुसऱ्याला दुसरं वाचन करावं लागतं.
अनरिलायबल नरेटर आपण म्हणतो.
हा अनरिलायबल नॅरेटर, करेक्ट. हा, तर ही जी अनरिलायबल नॅरेटरची जी संकल्पना ती कादंबरीमध्ये जेवढ्या प्रमाणात वापरतो, कादंबरीमध्येच वापरली ती आहे, किंवा अलीकडच्या काळातल्या मेटाफिक्शन असेल, म्हणजे चाळेगत सारखी जर कादंबरी किंवा त्यांची उजव्या सोंड्याच्या तर ते कसं असतं, तो कादंबरी कादंबरीचं काय करत असतो की काय काय जो मटेरियल त्यातलं येणार आहे तेही सांगत असतो, हं, आणि कशावर आहे तेही सांगत असतो.
उजव्या पुस्तकात.
असे ती दोन स्तरावर चाललेली असते कादंबरी. हम्म त्यामुळे ते जे घडतं ते असं बहुआयामी असं म्हणतात, मल्टी डायमेन्शन. म्हणजे ती जशी बहुकेंद्रीय आहे, ती जशी बहुआवाजी आहे, तशी मल्टी डायमेन्शन आहे. आणि त्यातून जे जीवनाचं दर्शन मिळतं ते अधिक व्यापक, अधिक गुंतागुंतीच, सरळ नव्हे, किती व्यामिश्र आहे ते तुम्हाला कादंबरी सांगत. चांगली कादंबरी हे जगण्याचं, जीवनाचं व्यामिश्र दर्शन. जी सुमार कादंबरी असते ना, ती तुम्हाला सोपं असतं, कारण ती तुम्हाला एक काहीतरी हे असं आहे बुवा की तुम्ही वाचक म्हणून तुम्हाला काही फार डोक्याला ताण द्यावा लागतो. इथे मात्र ते तुम्हाला करावं लागतं.